आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले 4 वर्षे सत्ता गेल्यानंतर शांत असलेले माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी आता गोकुळच्या मैदानासाठी शड्डू मारलेला आहे. 4 वर्षे शांत राहिल्यानंतर अचानक महादेवराव महाडिक यांनी आता गोकुळ समविचारी नेत्यांना सोबत घेऊन मैदान लढवणार अशी घोषणाच केलेली आहे. खरं तर गेल्या वेळी महादेवराव महाडिक आणि PN Patil यांची सत्ता उलटवून आमदार सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह आमदार विनय कोरे, तत्कालीन आमदार आणि आत्ताचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, चंद्रदीप नरके या सर्वांनी सत्ता आपल्या ताब्यात घेतली. त्यामुळे 4 वर्षे या गोकुळवर महाविकास आघाडी आणि महायुती अशी व्यवस्थित सत्ता नांदत होती. पण काही दिवसापूर्वी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी सुरुंग लावला आणि तेथेच महायुती की महाविकास या वादाला सुरुवात झाली. एकीकडं आता महायुतीचाच <clears throat> chairman असल्याची घोषणा भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी केलेली आहे. दुसरीकडे महायुती नव्हे तर शाहू आघाडीचा चेअरमन झाल्याचे आमदार सतेज पाटील म्हणतात. हे सगळं वातावरण तापलेलं असताना अचानक माजी आमदार महादेवराव महाडिक हे सक्रिय झाले आहेत. मुळात यापूर्वीच म्हणजे चेअरमन निवड होण्यापूर्वीच त्यांनी आमदार चंद्रदीप नरके आणि आमदार विनय कोरे यांची भेट घेतली होती आणि यापुढं आपण एकत्र राहू अशी विनंतीही केली होती. त्यामुळे आता वर्षभरात गोकुळची निवडणूक आहे. ही निवडणूक महायुतीच्या झेंड्याखालीच व्हावी यासाठी आता महाडिक कुटुंबाचे प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामध्ये खासदार धनंजय महाडिक आणि माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह आमदार अमल महाडिक यांचाही पुढाकार आहे. त्यामुळे काही झालं तरी आगामी निवडणूक ही महायुतीच्या झेंडाखाली लढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झालेले असतानाच आता थेट त्यांनी घोषणाच केलेली आहे की समविचारी नेत्यांना सोबत घेऊन आपण ही निवडणूक लढवणार. त्यांचा थेट निशाणा आहे तो आमदार सतेज पाटील यांच्यावर. अमोल 1.5 लाख लिटर सध्या दूध कोल्हापूर जिल्ह्यातून संकलन करते. पूर्वी मात्र अमूलला जिल्ह्यात पाय रोवू दिले नव्हते. त्यामुळे हे अपयश कुणाचे असा थेट सवाल त्यांनी केलेला आहे. वासाच्या दुधाचाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर दरवाढीचा म्हणजे ग्राहकांना देण्यात येणारा दर, उत्पादकांना देण्यात येणारा दर याचाही उहापोह महाडिक यांनी केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी काळात गोकुळची निवडणूक ही महायुतीच्या झेंड्याखाली व्हावी यासाठी महाडिक कुटुंबाचे निश्चितपणे प्रयत्न राहतील. तसे झाले तर मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार KP Patil असे अनेक दिग्गज या महायुतीच्या झेंड्याखाली एकत्र येतील तेव्हा मोठे आव्हान उभे राहणार आहे ते आमदार सतेज पाटील यांच्या समोर. त्यामुळे ते आव्हान उभे करण्याच्या दृष्टीनेच आता महाडिक परिवाराचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. पहिला त्यांचा की मुख्यमंत्र्यांनी यात हस्तक्षेप केला आणि महायुतीचाच चेअरमन व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली, असे आदेश दिले. त्यामुळं महाडिक परिवाराचा पहिला निशाणा साध्य झालेला आहे. आता दुसरा निशाणा आहे तो पुढची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत महायुतीच्या झेंड्याखाली व्हावी, त्या दृष्टीनेच आता प्रयत्न सुरू झालेत. पाहूया, अजून वेळ आहे, 5-6 महिन्यानंतर थेट या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल, तेव्हा लक्षात येईल की महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र येऊन शाहू आघाडीच्या झेंड्याखाली ही निवडणूक होणार की महायुती विरोधात महाविकास आघाडी. सध्या तरी ही निवडणूक महायुतीच्या झेंड्याखाली व्हावी असेच प्रयत्न आहेत. असे झाले तरच आमदार सतेज पाटील यांना कोंडीत पकडण्याची संधी महाडिक परिवाराला मिळणार आहे. त्याच दृष्टीने सध्या वाटचाल सुरू आहे. कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील आपल्याला ताज्या राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.